या व्हिडिओमध्ये आपण नवोदय प्रवेश परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपले admit card कसे काढावे ते पाहणार आहोत. तर सर्वप्रथम गुगल बॉक्समध्ये एन व्ही एक्स या प्रकारे टाईप करावे. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर सगळ्यात अगोदर या प्रकारे एक लिंक दिसेल, C B S C I T M dot R C I L या प्रकारे आलेल्या पहिल्या लिंकवर क्लिक करावे. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर आता या प्रकारे माहिती दिसेल, ज्यामध्ये जे विद्यार्थी दोन हजार सव्वीस सत्तावीस या सत्राकरिता नवोदय परीक्ष प्रवेश परीक्षा फॉर्म भरला आहे त्यांची हॉल तिकीट इथे आलेली आहे, अर्थात उन्हाळी परीक्षा देणारे विद्यार्थी. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता तुमच्या स्क्रीनवर या प्रकारे माहिती विचारलेली आहे, ज्यामध्ये स्टुडंट लॉग इन अर्थात तुमच्या त्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर, जन्मतारीख आणि कॅप्चा कोड अर्थात एक गणित दिलेलं आहे, त्याचं उत्तर तुम्हाला त्या बॉक्समध्ये टाकायचं आहे. थोडक्यात काय तर नवोदय प्रवेश परीक्षा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला जो रजिस्ट्रेशन नंबर प्राप्त झाला होता तो रजिस्ट्रेशन नंबर या प्रकारे योग्य रीतीने भरून घ्यावा. त्यानंतर जन्मतारीख, विद्यार्थ्यांनी आपली जन्मतारीख या प्रकारे योग्यरित्या ते भरून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला कोडमध्ये जे कॅप्चा कोड दिलेला आहे त्याचे उत्तर व्यवस्थित भरून घ्यावे. त्यानंतर साइन इन या बटनावर क्लिक करावा. त्यानंतर आता तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर या प्रकारे इथे लिहिलेले दिसणार, click here to download admit card. बघा, या प्रकारे लिंकवर तुम्ही क्लिक करायचे. त्यानंतर विद्यार्थ्याचे admit card तुम्हाला या प्रकारे दिसणार, ज्यामध्ये स्टेट अर्थात राज्य, कोणत्या राज्यामधून तुम्ही परीक्षा देणार आहात ते राज्य, जिल्हा, ब्लॉक आणि सगळी माहिती त्यात रोल नंबर वगैरे दिसेल. तर आता आपण प्रवेश प-, प्रवेशपत्र यामध्ये लिहिलेले जे माहिती आहे, ज्या सूचना आहेत त्या पाहूया. तर बघा, उमेदवारासाठी सूचना. पहिली सूचना आहे, कोणत्याही परिस्थितीत प्रवेशपत्र अर्थात admit card शिवाय उमेदवाराला परीक्षेला बसू दिले जाणार नाही. दुसरा मुद्दा आहे, दुसरी सूचना दिलेली आहे, प्रवेशपत्रातील तपशील काळजीपूर्वक तपासा. काही त्रुटी आढळल्यास त्वरित संबंधित जवाहर नवोदय विद्यालयाच्या प्राचार्यांना ईमेलवर कळवा. सूचना क्रमांक तीन, परीक्षा हॉलमध्ये कोणतेही इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे, गॅजेट आणण्यास सक्त मनाई आहे. त्यानंतर चौथ्या प्रकारची सूचना आहे, प्रवेशपत्र अर्थात admit card आणि निळा व काळा बालपेन सोडून अन्य कोणतीही वस्तू परीक्षा हॉलमध्ये आणू नये. सूचना क्रमांक पाच, उमेदवाराने परीक्षा केंद्रावर सकाळी साडेदहा पर्यंत हजर राहणे अनिवार्य आहे.
सूचना क्रमांक सहा, उशिरा आल्यास उमेदवाराला परीक्षेला बसू दिले जाणार नाही. परीक्षेचा एकूण कालावधी दोन तास आहे. सकाळी अकरा वाजून तीस मिनिट ते दुपारी एक वाजून तीस मिनिट. मात्र दिव्यांग, ज्यामध्ये विशेष गरजा असणारे उमेदवारांना अतिरिक्त चाळीस मिनिटे दिली जातील. सूचना वाचण्यासाठी अकरा वाजून पंधरा मिनिट ते अकरा वाजून तीस मिनिट, अर्थात अतिरिक्त पंधरा मिनिट दिले जातील. सूचना क्रमांक सात, उत्तरासाठी फक्त निळा वा काळा बालपेन वापरावा. पेन्सिलचा वापर पूर्णपणे प्रतिबंधित आहे. सूचना क्रमांक आठ, प्रश्नपत्रिका उघडण्यापूर्वी उमेदवाराने खात्री करावी की प्रश्नपत्रिकेत एक ते ऐंशी पर्यंत क्रमाने ऐंशी प्रश्न आहेत. काही त्रुटी आढळल्यास त्वरित परीक्षा निरीक्षकांना कळवून प्रश्नपत्रिका बदलून घ्यावी. प्रत्येक प्रश्नाला ए, बी, सी आणि डी असे चार पर्याय आहेत. उमेदवाराने योग्य उत्तर निवडून ओ एम आर उत्तर उत्तरपत्रिकेवर त्याच्याशी संबंधित वर्तुळ पूर्णपणे काळे करावे. नकारात्मक गुण नाहीत. सूचना क्रमांक दहा, प्रवेश प्रवेशपत्रात नमूद केलेल्या माध्यमाचीच, अर्थात जे प्रवेशपत्रामध्ये आपण फॉर्म भरताना ज्या भाषेत प्रश्नपत्रिका देणार आहोत त्या भाषेचीच प्रश्नपत्रिका दिली जाईल. प्रश्नपत्रिकेचे माध्यम बदलता येणार नाही. क्रमांक अकरा, उमेदवाराने प्रत्येक विभागातील सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. प्रत्येक विभागात स्वतंत्रपणे पात्र होणे आवश्यक आहे. सूचना क्रमांक बारा, उमेदवाराने ओ एम आर पत्रकावर तसेच प्रश्नपत्रिकेवर आपला रोल नंबर अवश्य भरावा. सूचना क्रमांक तेरा, एकदा निवडलेले उत्तर बदलता येणार नाही. ओव्हर रायटिंग, कटिंग किंवा खोडणे पूर्णपणे प्रतिबंधित आहे. सूचना क्रमांक चौदा, ओ एम आर पत्रकावर व्हाईटनर, दुरुस्ती द्रव्य, रबरचा वापर करता येणार नाही. ओ एम आर पत्रकावर कोणतेही अनावश्यक खूण करू नये. सूचना क्रमांक पंधरा, ओळख व पत्त्याच्या पडताळणीसाठी आधार कार्ड किंवा शासकीय निवासी प्रमाणपत्र आणि आणि जन्मतारखेचा पुरावा अर्थात प्रमाणपत्र सोबत आणणे अनिवार्य आहे. उमेदवार दुपारी एक तीस पूर्वी परीक्षा हॉल सोडू शकणार नाही आणि ओ एम आर उत्तरपत्रिका परीक्षा निरीक्षकाकडे जमा केल्याशिवाय बाहेर जाऊ शकणार नाही. सूचना क्रमांक सतरा, परीक्षेदरम्यान कोणत्याही उमेदवाराने मदत देताना किंवा घेताना किंवा अनुचित साधनांचा वापर करताना आढळल्यास त्याची उमेदवारी रद्द केली जाईल. सूचना क्रमांक अठरा, बनावट ओळख करणाऱ्या उमेदवाराची उमेदवारी ही रद्द केली जाईल. क्रमांक एकोणीस, पात्रता निकष पूर्ण झाल्याच्या अधीन राहून उमेदवाराला तात्पुरते परीक्षेला बसण्याची परवानगी देण्यात आली आहे. सूचना क्रमांक वीस, संबंधित जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी उमेदवाराची तात्पुरती निवड ही एन व्ही एसच्या विहित निकषांनुसार होईल आणि सर्व कागदपत्रांची पडताळणी झाल्यावरच प्रवेश निश्चित होईल. सूचना क्रमांक एकवीस, प्रवेश नियमांचे उल्लंघन करून जे एन व्ही एस टीला परीक्षा पुन्हा देणारा रिपीटर आढळल्यास उमेदवाराची निवड रद्द केली जाईल.